तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे गुरुवार, 30 तारीख आहे. सोलापूर कांदा मार्केटला सुरुवात झालेला आहे. तर अशा पद्धतीनं सोलापूर कांदा मार्केटला सुरुवात झालेली आहे. आज आहे गुरुवार 30 तारीख, 30 जानेवारीचा सकाळचे 10 वाजलेले आहेत. तर आजचा हा व्हिडिओ बघत आहात तुम्ही. बघूया कांदा बाजार काय पद्धतीने जात आहे. तुम्हाला कांदा हातामध्ये घेऊन दाखवतो मी व्यवस्थित, सर्व तुम्ही व्हिडिओ लक्ष देऊन बघू शकता. तर कांद्याच्या लिलावाला सुरुवात झालेली आहे, तर आपण जाऊया तिथं.
24, 25, 26, 26.5, 27, 27.5, 27.5, 28, 28.5, 28.5, 28.5 हजार रुपये, नाही तर 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये.
तर शेतकरी बांधव, आता लिलाव बघितलेला आहात तुम्ही. हा गरवा कांदा आहे, 3000 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. गुरुवारचा आहे हा लिलाव, सकाळचे 10 वाजलेत. तर तुम्ही हा व्हिडिओ संध्याकाळी बघणार आहात 8 वाजता. 8 8:30ला मी हा व्हिडिओ अपलोड करत असतो संध्याकाळी. तर हा सकाळचा व्हिडिओ आहे. लिलाव इथं बघू शकता तुम्ही. हा गरवा कांदा 3000 रुपयेपर्यंत गेलेला आहे. म्हणजे हा 50 किलोला 1500 रुपये पडला. 1500 रुपये 50 किलो आणि 1 क्विंटलला 3000 रुपये असा गेलेला आहे. आणि हा पण बाजूचा कांदा बघू शकता तुम्ही, हा गरवा आहे पण हा लहान आहे आणि हा गरवा आहे, हा मोठा आहे. हा 3000 रुपयाने गेलेला आहे. आणि हा जो गरवा कांदा आहे हा 2600 2650 असा गेलेला आहे, हा लहान असल्यामुळं. तर बघूया पुढचा लिलाव काय जातोय, गरवाच आहे.
28, 2800 रुपये जाते, 28, 2800 रुपये जाते, 28, 28 जाते, 2900 रुपये, 2900 रुपये, 2900.
तर हा गरवा कांदा शेतकरी बांधव 2900 रुपयाने गेलेला आहे. मगाशी तो 3000 रुपये गेला होता, हा 2900 रुपयाने गेलेला आहे, कारण याच्यामध्ये जरा लहान मोठा आहे. इकडे बघा, लहान आहे, निवड चुकलेली आहे, त्याच्यामुळं हा 100 रुपयाने कमी गेलेला आहे. लहान आणि मोठा मिक्स आहे, त्याच्यामुळं हा 2900 रुपये गेलेला आहे. आणि तो पलीकडचा आहे तो 3000ने गेलेला आहे. हा सर्व गरवा कांदा आहे. आजचा व्हिडिओ आहे हा, लाईक करा. हा कांदा बघू शकता तुम्ही, आता लिलाव झालेला आहे. हा 1900 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे, 1900 रुपये.
25, 2050, 2050, 2050, 21, 21, 21, 21, 21, 21.25.
तर शेतकरी बांधव, हा लाल कांदा बघू शकता तुम्ही, 2125 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. 2125 रुपये, 2125 रुपये असा गेलेला आहे कांदा बघा.
900, 9.25, 9.5, 1000.
हा कांदा बघू शकता तुम्ही, 650 रुपयाने गेलेला आहे. गोलटा गोलटी कांदा आहे, चिंगळी कांदा पण म्हणू शकता. 625 रुपये क्विंटल गेलेला आहे कांदा. 650 रुपीज, 625, 650, 650 रुपयाने गेलेला आहे, सॉरी, म्हणजे 325 रुपये 50 किलो पडला.
22.5, 22.5, 24, 24.
तर शेतकरी मित्रांनो, हा कांदा फायनली 2450 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे, 2450 रुपये. तर हा कांदा 30 तारीखचा लिलाव बघत आहात तुम्ही, गुरुवारचा 30 तारीख, सकाळचे 10:30, 10 वाजून 8 मिनटं झालेले आहेत. तर तुम्ही हा कांदा बघितला शेतकरी मित्रांनो, 2450 रुपये असा प्रति क्विंटल गेलेला आहे. तर 2500 रुपये तो कांदा चालू आहे. त्याच्या पुढचा कांदा एकदम खराब आहे, हा कसा गेला बघूया. खराब कांदा अजून लिलाव चालू नाही झाला, तो चालू आहे, बघूया हा खराब कांदा. 2600 रुपये तो कांदा गेलेला पलीकडचा, हा खराब कांदा आहे, बघूया. तर शेतकरी बांधव बघू शकता, आता हा कांदा गेलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. खूप खराब आहे कांदा, तरी सुद्धा हा 500 रुपयाने गेलेला आहे. कांदा सडलेला आहे, हे बघा, असा हा कांदा 500 रुपयाने गेलेला आहे तरी सुद्धा, म्हणजे 250 रुपये 50 किलो. तर शेतकरी मित्रांनो, आजचा कांदा बाजार भाव अशा पद्धतीने होता. तर आता मी लाईव्ह बनवणार आहे. लाईव्ह कांदा बाजार भाव काय जातोय हे तुम्ही परत लाईव्ह पण बघू शकता. संध्याकाळी 8 वाजता 10 वाजता अपलोड करता येतो. आजचा हा व्हिडिओ गुरुवारचा आहे, लक्षात घ्या. आता 10 ते 11 वाजता मी सकाळी व्हिडिओ बनवतोय, पण हा व्हिडिओ तुम्ही लाईव्ह केल्याच्या नंतर पुढचा व्हिडिओ जो लाईव्ह आहे तो दुपारी पण बघू शकता, संध्याकाळी पण बघू शकता लाईव्ह व्हिडिओ. बघूया तोपर्यंत हिटला काय भाव आहे. हा बघू शकता तुम्ही, गरवा कांदा आहे, 800 रुपयाने गेलेला आहे. खराब आहे, ओला आहे, त्याच्यामुळे 800 रुपये गेलेला आहे. हा कांदा बघा, लाल कांदा आहे, हा 1900 रुपयाने गेलेला आहे. इथं लिलाव चालू आहे, मी त्या पद्धतीनं सांगत आहे.
हा कांदा बघा 950 रुपये पर्यंत गेलेला आहे हा कांदा. तर शेतकरी बांधव, ठीक आहे, आता हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो आणि आता लाईव्ह बनवणार आहे व्हिडिओ. तर सोलापूर जिल्ह्यातलं हा कांदा मार्केट तुम्ही बघितलेला आहात. कांदा बाजार भाव आज असा गेलेला आहे, तरी पण 2 वाजेपर्यंत कांदा मार्केट वाढतो. सकाळचे 10 वाजले, त्याच्यामुळं 2800 अशा पद्धतीपर्यंत कांदा बाजार भाव गेलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच कांदा बाजार भाव सोलापूर जिल्ह्यातील तुम्ही कांदा बाजार भाव बघत आहात. अजून कांदा मार्केटबद्दल माहिती पाहिजे असेल किंवा लाईव्ह व्हिडिओ बघू शकता. कांदा बाजार भाव काय जात आहे, जानेवारी महिन्यामध्ये नवीन आठवड्यामध्ये कांदा बाजार भाव काय जाणार आहे हे तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवू शकतो. पण त्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवावं लागेल आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.